सत्तेत आल्यावर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन महायुतीने दिलं होतं. मात्र पुन्हा आल्यानंतर राज्याची आर्थिक स्थिती बरी नसल्याची जाणीव सत्ताधाऱ्यांना झाली आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांनी सत्ताधाऱ्यांच्या आश्वासनांना भुलून मतदान केलं, मात्र सध्या तरी त्यांच्या वाट्याला निराशा येईल असेच दिसून येतं. त्याला कारण ठरले आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आजचे वक्तव्य. शेतकरी कर्जमाफीचा विषय धरताही येईना आणि सोडताही येईना अशीच अजित पवार यांची अवस्था झाली आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं गेलं होतं. आम्हाला राज्य चालवायचं आहे. आत्तापर्यंत वेगवेगळ्या निवडणुकीमधले जाहीरनामे काढा. दोन हजार चारच्या निवडणुकांमध्ये मोफत वीज माफी म्हणून बिल दिली आणि सरकार आल्यावर तो निर्णय मागे घेतला. तो निर्णय का मागे घेतला तर राज्याच्या आर्थिक स्थितीला तो निर्णय परवडणारा नव्हता. त्या सरकारमध्ये आम्हीही होतो. शेवटी आपल्यालाही माहिती आहे की महायुतीने जो जाहीरनामा दिला त्यापेक्षा अधिक रकमेचा जाहीरनामा महाविकास आघाडीने दिलेला होता, जो कदापि अस्तित्वात येणे शक्य नव्हतं. तेवढा भार उचलणे अजिबात शक्य होणार नव्हतं. पण बरेचसे राज्यकर्ते असेही करतात, सत्तेत आल्यावर बघूयात, नंतर ठरवू. लोकांना आपल्याकडे वळवण्याकरिता लोकांनी आपल्या पक्षाच्या उमेदवारांना मतदान करावे, त्यांना आकर्षित करण्याकरिता देश आणि राज्य पातळीवर राजकीय पक्षांचे नेते आश्वासन देत असतात. याचा सगळ्यांनीच गंभीर विचार करण्याची गरज आहे. घोषणा केल्या जातात, पण प्रत्यक्षात आणताना अडचण होते, त्यावेळी वेगळे निर्णय घ्यावे लागतो. शेतकरी कर्जमाफी होणारच नाही का असे अजित पवार यांना विचारले असता त्या त्यावेळीची परिस्थिती पाहून निर्णय घेतले जातात. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय यू पी एच्या सरकारने घेतला होता. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस यांनीही कर्जमाफीचा निर्णय घेतला. महायुतीचे प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांच्यावेळी निर्णय घेण्यात आला. आत्तापर्यंत महाराष्ट्रात तीन वेळा हा निर्णय घेण्यात आला, हे नाकारता येणार नाही. आपल्या राज्याच्या अर्थव्यवस्थेला झेपेल आणि विकास कामावर परिणाम होणार नसेल तर तो निर्णय घेतला जाईल असे सांगत शेतकरी कर्जमाफीचा निर्णय कधी घेणार हे मात्र अजित पवार यांनी सांगण्याचे टाळले. शेवटी राज्याचे बजेट, नोकरदारांचा पगार, त्यांची पेन्शन, कर्ज आणि त्यावरील व्याज याचा विचार करावा लागतो. निर्णयापासून आम्ही बाजूला गेलो नाही, पण आता राज्य सरकारची ती परिस्थिती नाही, पण कर्जमाफीचा निर्णय होणार नाही असेही नाही, असे म्हणत अजित पवार यांनी बाजू सावरून घेतली आहे.